नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 438. आजच्या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 10 प्रश्नांना उत्तरं दिली जातील. चला प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे, या महिला कर्मचारी आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की भरतीच्या ज्या अधिसूचना काढल्या जातात त्यातली 2007ची आणि 2009ची त्यांना अधिसूचना पाहिजे. आता त्यांनी कुठल्या भरतीच्या अधिसूचना आहेत यासंबंधी म्हटलेलं नाही, पण सर्वसाधारणपणे त्यांच्या प्रश्नाच्या रोखावरून असं वाटतं की ह्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अधिसूचना असाव्यात. आता जर या 2007 आणि 2009च्या अधिसूचना आपल्याला पाहिजे असतील तर आपण लोकसेवा आयोगाकडे अर्ज करावा. नाही म्हटलं तर आपल्याला RTI खाली देखील लोकसेवा आयोगाकडून या अधिसूचनांची प्रत मागवता येईल. चला पुढच्या प्रश्नावर. प्रश्न क्रमांक 2. हे कर्मचारी आहेत, हे नुकतेच जिल्हा परिषदेमध्ये जॉईन झालेले आहेत. एका आधी खाजगी शिक्षण संस्थेत होते आणि आता जिल्हा परिषदेमध्ये आलेत. त्यांचं म्हणणं आहे की खाजगी शिक्षण संस्थेमध्ये त्यांची जी सेवा झालेली आहे ती सेवा ते जिल्हा परिषदेमध्ये जी सेवा जॉईन झाल्यानंतर पूर्वीची खाजगी संस्थेतील सेवा धरली जाईल का? तर त्या खाजगी संस्थेतील सेवा धरली जाणार नाही. चला पुढच्या प्रश्नावर करूया. प्रश्न क्रमांक 3, एक महत्त्वाचा प्रश्न म्हटला तरी चालेल, की ह्या प्रश्नांनी विचारलं आहे की पुनर्विवाह केलेल्या विधवांना कुटुंब निवृत्ती देण्याबाबत वित्त विभागाने 16 सप्टेंबर 2019 रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आणि हा जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे त्या शासन निर्णयाचा अर्थ नीट समजावून सांगावा अशी या कर्मचाऱ्यांनी विनंती केली. मला कल्पना आहे काही वेळा शासन निर्णय, शासन परिपत्रकं अशी काढली जातात की ते खरंच ते दोनदा वाचल्याशिवाय त्याचा अर्थ देखील कळत नाही. आणि म्हणून मी देखील या 16/9/2019च्या शासन निर्णयाचा किंवा जे शुद्धीपत्रक काढलेलं आहे त्याच्याविषयीची आपल्याला माहिती देतो. पहिल्यांदा ह्या शासन निर्णयाद्वारे पूर्वी आपल्याला माहिती आहे की पूर्वी ज्या कुटुंब निवृत्ती वेतन, एखादा शासकीय कर्मचारी असेल आणि तो वारल्यानंतर त्याच्या पत्नीला कुटुंब निवृत्ती वेतन मिळत असेल. पूर्वी काय होतं, पूर्वी जर पुनर्विवाह केल्यानंतर त्या कुटुंब निवृत्ती वेतन देण्याचं थांबवलं जातं. पण शासनाने कुटुंब निवृत्ती वेतन जरी जो पत्नीने पुनर्विवाह केला तरी तिला कुटुंब निवृत्ती वेतन देण्याचा शासन निर्णय केला. त्या संदर्भात त्यांनी एक दोन निर्णय देखील आधी काढलेले होते, जे एक 7 फेब्रुवारी 2018 आणि 11 जून 2015. पण 16/9/2019च्या शासन निर्णयाद्वारे त्यांनी काय खुलासा केला आहे पहा. पहिला खुलासा असा की विधुर म्हणजे एखादी शासकीय कर्मचारी महिला असते, आणि ती जर महिला वारली तर तिच्या यजमानांना म्हणजे ते जे विधूर असतात त्यांना कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं. पण ते कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं कुठपर्यंत? जोपर्यंत त्या विधुराचा मृत्यू होत नाही तोपर्यंत, म्हणजे मृत्यूच्या दिनांकापर्यंत किंवा त्या विधुराने पुनर्विवाह केला याच्यापैकी जे अधिक तारीख असेल तेव्हापर्यंतच कुटुंब निवृत्ती वेतन मिळेल. थोडक्यात विधुराच्या बाबतीमध्ये त्यांनी पुनर्विवाह केला की त्याला कुटुंब निवृत्ती वेतन मिळणार नाही. त्याला जे मिळणारं म्हणजे त्याची पत्नी शासकीय कर्मचारी असल्यामुळे ती वारल्यामुळे त्याला जे कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं ते त्याच्या मृत्यूच्या दिनांकापर्यंतच मिळतं. आता पुढचा खुलासा काय, विधवेच्या बाबतीमध्ये काय? एखादा शासकीय कर्मचारी मृत्यू झाल्यानंतर त्याच्या बायकोला कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं, पण पूर्वी मी मागे म्हटलं त्याप्रमाणे पुनर्विवाह झाल्यावर मिळत नसे, ते आता पुनर्विवाह तिने केला तरी त्याला मिळतं. पण त्याच्यामध्ये यांनी एक शुद्धीपत्रक काढलं. आता काय शुद्धीपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं की विधवेच्या बाबतीमध्ये म्हणजे जेव्हा शासकीय कर्मचारी पुरुष आहे तो वारल्यामुळं त्याच्या विधवेला जे कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं ते केव्हापर्यंत? पुनर्विवाह केलेल्या समजा तारखेमध्ये, म्हणजे पुनर्विवाह केला आणि तिला कुठला अपत्य नसेल तर तिला मिळतं. पण अन्यथा जर तिला काही अपत्य असतील तर मात्र त्या विधवेला कुटुंब निवृत्ती मिळणार नाही, ते मुलांनाच पात्र असेपर्यंत. मुलांना पात्र असेपर्यंत मुलगा जर असेल तर मुलाला 25 वर्षापर्यंत मिळतं, आणि मुलगी जर असेल तर मुलीला तर आपल्याला माहिती आहे ती अविवाहित मुलगी असेल तरी तिला देखील कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं. थोडक्यात विधवेच्या बाबतीमध्ये जर तिने पुनर्विवाह केलेल्या केला पण त्या तारखेला जर तिला अपत्य असेल तर ते कुटुंब निवृत्ती अपत्याला मिळणार, तिला मिळणार नाही. अर्थात त्यानंतर मात्र आपल्याला मी सांगितलं त्या की ते मात्र विधवेस मृत्यूच्या दिनांका म्हणजे अपत्य जर नसेल तर तिला मिळणारं कुटुंब निवृत्त तिच्या मृत्यूपर्यंत मिळेल. त्यामध्ये त्यांनी मात्र आणखीन एक खुलासा केलेला आहे त्या शुद्धीपत्रकात, अपत्य जर दिव्यांग किंवा मानसिक विकलांग असेल तर पुनर्विवाहाच्या तारखेपासून अशा दिव्यांग मानसिक विकलांग अपत्यास तहयात कुटुंब निवृत्ती वेतन मिळेल. म्हणजे पहिल्यांदा मुलीला बायकोला मिळणार आहे, पण तिने जर पुनर्विवाह केला आणि तिला जर अपंग अपत्य असेल किंवा मानसिक विकलांग असेल तर तिला कुटुंब निवृत्ती वेतन मिळणार नाही. ते दिव्यांग तो मानसिक विकलांग जो असेल त्याला ते तहयात कुटुंब निवृत्ती मिळते, असा खुलासा या 16/9/2019च्या शासन निर्णयामध्ये केला आहे. मला खात्री आहे श्री ज्यांनी प्रश्न हा विचारला श्री डोईफोडे यांनी, त्यांना या खुलाशावरून निश्चितच समाधान होईल. चला पुढच्या प्रश्नावर वळूया.
ह्या प्रश्नांचं प्रश्नकर्ते आहेत जिल्हा परिषदेतले पदवीधर शिक्षक आहेत, सध्या कार्यरत करतात, पण त्यांना हे पदवीधर शिक्षेमध्ये जी पदोन्नती दिली त्यावेळेस मात्र त्यांना त्यांच्यापेक्षा ज्युनियर असल्यानं आधी पदोन्नती दिली गेली आणि म्हणून त्यांचं म्हणणं आहे की आता मानवी दिनांक मिळण्यासाठी काय कारवाई करावी लागेल. तर आपल्याला मानवी दिनांक पाहिजे असेल तर पहिल्यांदा आपल्याला जे कनिष्ठ आहेत सेवा ज्येष्ठतेमध्ये त्यांना जर पदोन्नती दिली गेली असेल हे आपल्याला दाखवून द्यावं लागेल आणि मग मानवी दिनांकाची मागणी करावी लागेल. आता आपण जिल्हा परिषदेच्या सेवेमध्ये आहात, त्यामुळे जिल्हा परिषदेच्या सेवेमध्ये आहात पण या मानवी दिनांकासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अर्ज करा. तिथे जर काही आपल्याला दाद मिळाली नाही तर विभागीय आयुक्तांकडे करू शकता, अन्यथा आपल्याला उच्च न्यायालयात दाद मागावी लागेल, कारण जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र प्रशासक न्यायाधिकरणाकडे दाद मागता येणार नाही. तेव्हा आपण आपली वस्तुस्थिती करून पहिल्यांदा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे अर्ज करा. त्यांनी आपली विनंती नाकारली तर मग उच्च न्यायालयात जाण्याचा विचार करा. त्यांनी आपला एक उपप्रश्न आहे की महाराष्ट्र नागरी सेवा ज्येष्ठता नियम 2021ला लागू आहेत का? होय, जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना काही जे नियम लागू आहेत, जसं महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 लागू, तसेच हे ज्येष्ठता नियम देखील महाराष्ट्र नागरी सेवा ज्येष्ठता नियम 2000 लागू आहे. असंच मला एका नुकतंच सेवानिवृत्त झालेल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी देखील कन्फर्म केलं. चला पुढच्या आपल्या प्रश्न क्रमांक 5. ह्या प्रश्नकर्त्यांनी जो प्रश्न विचारला आहे तो प्रश्न जरा वेग आहे, म्हणजे त्याच्यातून मला अर्थ काही बोध होत नाही. त्यांनी आपल्यात असं म्हटलं आहे, ते पहिल्यांदा निलंबित झाले, नंतर 2017ला डिसमिस झाले, अपीलही डिसमिस झाले आणि मग त्यांना सेंटेन्स काहीतरी 3 वर्षाची वगैरे सेंटेन्स दिली वगैरे असं त्यांनी म्हटलं. आणि आता त्यांचं म्हणणं ती शिक्षा सर्व झालेली आहे, पण पूर्वीचा जो काल जो 3 निलंबनाचा काळ तो काही ठरवलेला नाही, त्यामुळे मी आता मॅटकडे जाऊ का? आपल्या प्रश्नावरून मला आपल्या प्रश्नाचा बोध झालेला नाही. तर नेमकं आपल्याला काय म्हणायचं आहे? म्हणजे आपण काय फौजदारी न्यायालयामध्ये शिक्षा झाली होती का, का फक्त विभागीय चौकशी आपल्या विरुद्ध झाली, हे मला आपल्या पत्रावरून कळत नाही. तर आपण मला पुन्हा मेल पाठवा, अन्यथा या सोमवारी मी यशदामध्ये सकाळी 10:30 ते 11:30मध्ये एका दूरध्वनी क्रमांकावर आपल्या प्रश्नांच्या उत्तर देण्यास उपलब्ध असतो, त्या ठिकाणी मला फोन करा. तिथला फोन मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, पुन्हा इथला तिथला फोन आहे 020 25 608 198. पुन्हा एकदा नंबर सांगतो, 020 25 608 198. या दूरध्वनीवर सकाळी 10:30 ते 10:30 या दरम्यान येत्या सोमवारी मला आपण फोन करा, म्हणजे 18 तारखेला. चला पुढच्या प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक 6.
हे मुंबई पोलीस कर्मचारी आहेत आणि यांचं असं म्हणणं आहे की खरंच आहे की आपल्याला माहिती आहे की पोलीस कर्मचाऱ्यांना जे नियम लागतात ते मुंबई पोलीस शिक्षा व अपील नियम 1956 आहेत. इतर शासकीय कर्मचाऱ्यांना जे नियम लागतात ते महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979. आता या दोन्ही नियमामध्ये निश्चितच फरक आहे आणि त्याच्यामुळे यांचा त्या प्रश्नकर्त्यांचा साहजिक म्हणणं आहे का पहिला त्यांचा असा प्रश्न आहे की निलंबनाच्या विषयी मुंबई पोलीस शिक्षा अपील नियमामध्ये निलंबन ही शिक्षा म्हणून देखील आहे आणि निलंबन हे अंतरिम व्यवस्था म्हणून देखील आहे. काय मी पुन्हा सांगतो, आपण लक्षात घ्या, निलंबन ही शिक्षा म्हणून देखील आहे आणि निलंबन ही एखाद्या विरुद्ध विभागीय चौकशी प्रलंबित आहे म्हणून त्याला जेव्हा निलंबित केलं जातं ते अंतरिम व्यवस्था असते, ती काही शिक्षा नसते. पण मुंबई पोलीस आपल्या महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979मध्ये निलंबन ही शिक्षा नाही आहे. निलंबन हे फक्त अंतरिम व्यवस्था आहे. म्हणजे एखाद्या विरुद्ध कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी प्रलंबित असेल, फौजदारी प्रकरण प्रलंबित असेल, अशा वेळी जर कर्मचाऱ्याला कामावरून दूर ठेवलं जातं ते निलंबन जातं. हा महत्त्वाचा फरक आहे. दुसरा महत्त्वाचा फरक की निलंबन याच्या विरुद्ध निलंबन म्हणून जर मुंबई पोलीस शिक्षा मध्ये जर त्याला शिक्षा दिली तर त्या शिक्षेविरुद्ध अपील आहे. पण निलंबन हे अंतरिम व्यवस्था असेल, व्यवस्था म्हणून केलं असेल तर त्या शिक्षेविरुद्ध ती शिक्षा नाही आहे. कारण निलंबन हे जर तात्पुरतं केलेलं असतं, विभागीय चौकशी पूर्ण होईपर्यंत त्यांनी काही पुराव्यामध्ये ढवळाढवळ करू नये म्हणून त्याला कामापासून दूर ठेवलं जातं, म्हणून त्याला ही अंतरिम व्यवस्था असते, ती काही शिक्षा नसते, म्हणून त्याच्याविरुद्ध अपिलाची तरतूद नाही. आता महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या तरतुदी मात्र तिथेही निलंबन ही शिक्षा नाही, पण तिथे मात्र निलंबन या शिक्षेविरुद्ध म्हणजे अंतरिम निलंबन केलं असतं तरी त्या शिक्षेविरुद्ध अपील आहे. ही दोन्ही निश्चितच या दोन्ही नियमामध्ये तफावत आहे. आता मुंबई पोलीस शिक्षा अपील नियमामध्ये निलंबनाविरुद्ध जे अंतरिम व्यवस्थेचं जे निलंबन केलं त्याच्याविरुद्ध देखील अपिलाची तरतूद असणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण निश्चितच शासनाकडे किंवा पोलीस महासंचालकाकडे जरूर अर्ज करा आणि जरी झालं नाही तर मग उच्च न्यायालयात जायचं किंवा नाही याचा आपल्याला विचार करता येऊ शकेल. आता त्यांनी दुसरा एक फरक त्यांनी सांगितला की शासकीय कर्मचाऱ्यांचं जे निलंबन केलं जातं तेव्हा त्यांना दररोज ऑफिसमध्ये हजर राहून मस्टरवर सही करण्याची आवश्यकता नसते. मात्र पोलीस कर्मचारी जरी निलंबित झाले, अंतरिम व्यवस्था म्हणून जरी झाले तरी त्यांना रोज कार्यालयात यावं लागतं. हा फरक आहे आणि तो फरक देखील वाजवी आहे. कारण काय, मुंबई पोलीस हा डिसिप्लिन्ड फोर्स आहे.
आता तो कर्मचारी, एखादा पोलीस कर्मचारी जर जेव्हा निलंबित होतो तेव्हा काय, तो समाजामध्ये पोलीस कर्मचारीच असतो, त्याच्याकडे ड्रेस असतो, त्याच्याकडे बिल्ला असतो, सर्व गोष्टी असतात. आणि म्हणून तो त्याला जर का ऑफिसमध्ये बोलावलं नाही तर तो कदाचित त्याचा दुरुपयोग करून घेऊ शकेल, त्याच्याकडून काही गैरकृत्य होऊ शकेल, हे निश्चितच आहे. आणि म्हणून मी सांगितलं तो एक डिसिप्लिन फोर्स आहे. आणि दुसरं, कर्मचारी जेव्हा निलंबन केलं जातं म्हणजे तात्पुरती व्यवस्था म्हणून तो काय कर्मचारी म्हणून राहतच असतो. आणि तेव्हा पोलीस कर्मचाऱ्याला ड्रिल वगैरे ज्याला कवायत वगैरेसाठी त्याला हजर राहणं आवश्यकच आहे. कारण तो काही तो पोलीस सेवेतून काही बडतर्फ झालेला नाही आहे, पोलीस सेवेचा भागच आहे. आणि जोपर्यंत तो भाग आहे तेव्हा त्याची प्रकृती सदृढ असली पाहिजे, कारण त्याला गुन्हेगारांवर नियंत्रण मिळवायचं असतं. आणि म्हणून ही जी व्यवस्था आहे की त्यांना जे निलंबनामध्ये बोलावलं जातं ती व्यवस्था माझ्या दृष्टीने रास्तच आहे, योग्य आहे. सर्वोच्च न्यायालयाने देखील याबाबत निर्णय दिलेला आहे की पोलीस कर्मचारी हा डिसिप्लिन फोर्स आहे, त्यामुळे त्यांना निलंबन काळात त्यांना जर कार्यालयात बोलावलं तर ते काही गैर नाही. त्यामुळे याच्यामध्ये काही आपल्याला म्हणता येत नाही. तर त्या मगाशी मी सांगितल्याप्रमाणे नियमामध्ये मुंबई पोलीस शिक्षा अपील नियमामध्ये जरूर दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे, माझं देखील म्हणणं आहे. पण ती करण्याकरता मी मागे एक सूचना देखील केली होती, पण अजून त्याच्या संबंधी काही विचार होऊ शकला नाही. तेव्हा आपण आपली पोलीस संघटना आहे, पोलीस मित्र संघटना यांच्यातर्फे एकदा कुठेतरी मुंबई पोलीस शिक्षा व अपील नियम आणि महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त या दोघांचा तुलनात्मक अभ्यास करा. इतर राज्यातले पोलीस नियम शिक्षा व अपील नियम काय याचा तुलनात्मक करून काय दुरुस्ती कराव्या यासंबंधी सूचना कराव्या. शासनाला आपल्याला अशी देखील सूचना करता येईल की या संदर्भात एखादी कमिटी नेमावी आणि मग योग्य त्या दुरुस्त कराव्या. चला पुढच्या प्रश्नाकडून या प्रश्नकर्त्यांचं हे न्यायालयामध्ये आहेत आणि न्यायालयामध्ये यांचं असं म्हणणं आहे की हे लिपिक आणि टंकलेखक म्हणून 7 जानेवारी 1995ला लागले. त्यांना 2004मध्ये एक वरिष्ठ लिपिक म्हणून प्रमोशन मिळालं. आणखीन एक त्यांचं पदोन्नती त्यांना मिळाली म्हणतात न्यायालय लिपिक 7/6/2013. आता मला याच्यावरून हे कळत नाही आहे की न्यायालय लिपिक या पदाच्या सेवा भरतीच्या नियमामध्ये वरिष्ठ लिपिकामधून घेण्यासाठी पदोन्नतीची तरतूद आहे का? पण आपण म्हणता त्याप्रमाणे जर तरतूद असेल तर आता त्यांचं म्हणणं आहे की यांना 7/6/2013ला पदोन्नती दिली, परंतु त्यांना मानीव दिनांक 1/3/2012चा दिलेला आहे, कारण त्याच्या आधी त्यांच्यापेक्षा काही कनिष्ठ लोक मंजूर झाले. आता त्यांचं म्हणणं आहे की 1/3/2012ला जर त्यांना मानीव दिनांक मिळाला तर त्याची वेतन निश्चिती केव्हा करावी लागेल?
1/3/2012पासून का 7/6/2013पासून? त्या अर्थी त्या कर्मचाऱ्यांना 1/3/2012पासून मानवी दिनांक मिळाला आहे, तेव्हापासून त्याची वेतन निश्चिती करणं आवश्यक आहे. आता वेतन निश्चिती मग त्या 2012 आणि 13चा पगार द्यायचा का? तर याच्याबद्दल जे नियुक्ती अधिकारी आहेत त्यांना कॉन्शियस डिसिजन घ्यावा लागेल. याच्यामध्ये जनरल कंडिशन्समध्ये नियम Maharashtra civil services general conditions rule जे आहे 1980 म्हणजे त्यात नियम 32 आहे. जेव्हा असा मानवी, कारण इथे मानवी दिनांकामध्ये त्यांनी काही काम केलेलं नसतं आणि त्यामुळे त्याला किती द्यायचं वेतन, 50% द्यायचं, 70% द्यायचं, कशा, याचा विचार करून योग्य तो जाणीवपूर्ण निर्णय नियुक्ती अधिकाऱ्यांना घ्यावा लागेल. तेव्हा थोडक्यात 1/3/2012 वेतन निश्चिती करावी लागेल आणि साहजिकच आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देखील देताना 1/3/2012 हाच काळ धरून मग आपल्याला आश्वासित प्रगती योजना त्यांना द्यावी लागेल. मग ते नियमाप्रमाणे जे 3 आश्वासित प्रगती योजना आहे, कारण त्यांना 95ला लागलं म्हणजे 95मध्ये 3 वर्ष मिळाली, 3 प्रमोशन मिळाली पाहिजेत. आणि म्हणून त्यावेळेस जर त्यांना 1/3/2022 झालं तर त्यांना 1/3/2024पासून त्यांना तिसरी त्यांना 2 मिळालेले आहेत पदोन्नती, एक पदोन्नती आहे तर ती मात्र एक पदोन्नती त्यांना 1/3/2022पासून नाही 1/3/2012पासून 10 वर्ष मोजावी लागतील आणि पदोन्नती द्यावी. चला पुढच्या प्रश्नावर या. यांचं असं म्हणणं आहे, एक सूचना आहे की आता शासनाने नुकतीच युनायटेड पेन्शन स्कीम शासकीय कर्मचाऱ्यांसाठी लागू केलेली आहे. तर यांची एक सूचना आहे की युनायटेड पेन्शन स्कीम आणि नॅशनल पेन्शन स्कीम यांचा एक तुलनात्मक अभ्यास करून कोणती योजना फायदेशीर आहे, कारण याचा जर ऑप्शन कर्मचाऱ्यांना द्यायचा आहे, यासंबंधी व्हिडिओ करावा अशी त्यांची सूचना आहे. आपली सूचना योग्यच आहे, पण या संदर्भामध्ये माझे एक मित्र आहेत प्रमोद रेंगे, जे ज्यांचा निवृत्ती वेतनविषयक माझ्यापेक्षा खूप अधिक अभ्यास चांगला आहे, त्यांना मी देखील याच्यासंबंधी विचार करीन आणि जमलं तर मी देखील याचा दोन्ही योजनेचा अभ्यास करून व्हिडिओ करायचा प्रयत्न करीन. पण श्री रेंगे यांनी जर व्हिडिओ केला तर माझ्या व्हिडिओची आवश्यकता राहणार नाही. चला पुढच्या प्रश्नाकडे या. हे प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की 1994मध्ये हे नगर परिषदेमध्ये होते क्लार्क, त्यांना 2006मध्ये आश्वासित योजना पहिला लाभ मिळाला आणि मग 2017मध्ये यांचं समावेशन झालं. म्हणजे शासनाने काही ज्या सेवा निर्माण करण्यात आला त्या सेवामध्ये हे नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवेमध्ये सामावून घेण्यात आलं. तर यांचं म्हणणं समावेशन जे केलं जातं ती पदोन्नती आहे का? समावेशन म्हणजे पदोन्नती नाही. त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा जे 1994मध्ये लागला, आपल्याला आपण म्हणता 2000 3 वर्षांच्या लाभांची योजनेप्रमाणे आपल्याला पहिला लाभ 2004ला मिळाला पाहिजे, दुसरा लाभ 2014ला मिळाला पाहिजे, तिसरा लाभ 2024ला मिळाला पाहिजे. आता आपण सेवेमध्ये बहुता कदाचित रिटायर झाला असाल तर हे लक्षात घेऊन आपल्याला पदोन्नती जर मिळायची असेल तर त्याच्यासाठी आपण कार्यालय प्रमुखांकडे अर्ज करा. पण आपल्या प्रश्नाचं उत्तर की जे समावेशनमध्ये पदोन्नती आहे का, समावेशन म्हणजे पदोन्नती नाही. चला आजच्या शेवटच्या प्रश्नाकडे करूया. प्रश्न फार महत्त्वाचा आहे, अत्यंत चांगला प्रश्न आहे. एखाद्या जेव्हा कर्मचाऱ्याला दोषारोप पत्र दिलं जातं त्याला शिस्तभंगविषयक अधिकाऱ्याची मान्यता असली पाहिजे. यासंबंधी मी एक मागे व्हिडिओ देखील केला होता आणि ज्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं, एक केस सांगितली होती, Union of India versus B.V. Gopinath. हे सर्वोच्च न्यायालयाने निर्णय त्याच्यामध्ये दिला होता की ज्या वेळेस एखाद्या कर्मचाऱ्याला जेव्हा तुम्ही जबर शिक्षा दिली जातात, याच्या जे BV Gopinath होते हे इन्कम टॅक्स ऑफिसर होते आणि यांना जबर शिक्षा दिली होती आणि त्यांनी जेव्हा मॅटर कोर्टामध्ये गेली होती तिथे प्रश्न असा उपस्थित झाला की यांची शिस्तभंग विषयक अधिकारी म्हणून, कारण दोषारोपपत्र यांना जे निर्गमित केलं होतं ते निर्गमित केलं होतं सचिवांनी त्या वित्त मंत्रालयाच्या, आणि यांचं म्हणणं होतं की ह्याची अपॉइंटिंग अथॉरिटी याला काही मान्यता घेतली नाही. त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने सर्व बाजूचा विचार करून असून घेतला की दोषारोपपत्र निर्गमित करताना शिस्तभंग विषयक अधिकारीची त्यांना मान्यता असणं आवश्यक. आणि त्या ठिकाणी वित्तमंत्री त्यावेळचे जे होते त्या वित्तमंत्र्यांची कागदोपत्री मान्यता घेतलेली होती, फक्त दोषारोपपत्र निर्गमित दुसऱ्या अधिकाऱ्यांकडून झालं होतं. आणि तेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं की त्या ठिकाणी जे अपॉइंटिंग अथॉरिटी आहे, नियुक्ती अधिकारी आहेत, ज्यांना जबर शिक्षा देण्याचे अधिकार आहेत, त्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे. आता ह्या निर्णय लक्षात घेता शासनाने एक आपल्या महाराष्ट्र शासनाने हा निर्णयाचा संबंध नाही, पण त्यांनी एक 5 जून 2018ला एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये, हे परिपत्रक कशा संबंधी आहे, ज्यांना किरकोळ शिक्षा देण्याचे अधिकार आहेत त्यांना काय अधिकार आहेत या संबंधीचं हे 5 जून 2018चे परिपत्रक आहे. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या शिस्तभंग विषयक अधिकाऱ्यांना किरकोळ शिक्षा देण्याचे अधिकार आहेत ते देखील जबर शिक्षा देण्याची कार्यवाही, म्हणजे ते जबर शिक्षा देण्याचे दोषारोपपत्र निर्गमित करू शकतील, असं हे 5 जून 2018चं परिपत्रक. प्रश्नकर्त्याने अत्यंत बरोबर विचारलं आहे की 5 जून 2018चं जे परिपत्रक आहे हे सरळ सरळ सर्वोच्च न्यायालयाचा Government of Union of India versus B.V. Gopinath या प्रकरणामध्ये दिलेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या विरुद्ध विसंगत आहे आणि ते काही बरोबर नाही. या प्रश्नकर्त्यांच्या विचाराशी किंवा मताशी मी पूर्णपणे सहमत आहे. शासनाने हे परिपत्रक खरोखर मागे घेण्याची आवश्यकता आहे. शक्य झालं तर मी देखील पुन्हा या शासनाला या बाबतीत लिहीन, पण या प्रश्नकर्त्याने इतका तो चांगला प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. कदाचित या संदर्भातला मी पूर्वी रेफरन्स केला आहे की मी पाहतो, मी पाठवीन, पण या प्रश्नकर्त्यांना मी हेही सुचवीन की आपण या संदर्भामध्ये आपल्या कार्यालय प्रमुखांमार्फत एक शासनाकडे देखील प्रस्ताव सांगा. मित्रा, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत व्हिडिओ अवश्य पहा, लाईक असाल तर शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.